नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, वातावरण कसं झालेलं आहे. आज जवळपास पाच दिवस झाले, पाच ते सहा दिवस वातावरण असं म्हणजे गोंगाटलेलं आहे, आबाळ आलेलं आहे. बघू शकता कसं एकदम थंड वातावरण झालेलं आहे आमच्याकडं. तुमच्याकडं कसं आहे काय माहीत, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. तर मित्रांनो, आजचा नवीन विषय म्हणजे आपला असा आहे की शेळीपालन करते वेळेस सुरुवातीला येणाऱ्या अडचणी. समजा आपल्याला शेळीपालन सुरू करायचं आहे तर सुरुवातीला काय काय अडचणी येतात आपल्याला, त्याच्यावरचा हा विषय आहे मित्रांनो. कोणतंही काम करायच्या वेळेस आपल्याला एक सवय पडलेली असते. तुम्हालाच नाही म्हणत मी, मला पण आहे, सर्वांनाच आहे की बाबा काम करायचं आहे आपल्याला, तर आपण बऱ्याच जणांचा सल्ला घेतो, विचार घेतो, बाबा एवढा मोठा व्यवसाय सुरू करायचा आहे, शेळीपालन सुरू करायचं आहे, तर आपण कोणाला तरी विचारून चांगल्या पद्धतीनं नॉलेज घेऊन, माहिती घेऊन नंतरच आपण शेळीपालन सुरू करावं, असं असं काही म्हणणं असतं काहींचं, बरोबर आहे ते पण. पण मित्रांनो, विषय असा आहे, आता सांगणारे भरपूर काही चांगल्या पद्धतीचे नसतात. तुम्ही मित्रांना विचारणार, मित्र तुम्हाला म्हणणार अरे काय ते शेळ्याच्या नादी लागतो, शेळ्या लय बांदरी जाते, असं आहे तसं आहे, खूप काही तुम्हाला सांगणार. अरे कुठं मागं लागतो, ती काडी घेऊन फिरते शेळ्या मागं, आता तो का वय आहे का, म्हाताऱ्या माणसाचे काम आहे, असं आहे तसं आहे, तू चांगला माणूस, जवान माणूस, आणि तू शेळ्या सांभाळायचं, शेळी पालन करायचं म्हणतो का, छे काय खरं आहे, काय गोष्टी खऱ्या आहेत त्या, म्हणजे चिडकून देणार तुम्हाला. तो धंदा करण्यासाठी जो व्यवसाय करायचा तुम्हाला, तो तुम्हाला करू देणार नाही. असे बरेच काही असतात, काही म्हणणार तुम्हाला की आता तू इतकी गुंतवणूक करायला लागला, तुझ्याच्यानं होईल का, तू आता इतकं चांगलं नियोजन करशील का, अशा पद्धतीनं तुम्हाला निगेटिव्ह करण्याचे प्रयत्न करणार मित्रमंडळी मित्रांनो. कारण की मित्र हे सगळे सारखे नसतात.
काही मित्र हे फक्त आपल्याकडून जे भेटतंय, आपल्याकडून काहीतरी भेटल, खायला भेटल वगैरे वगैरे समजा, त्या आशेनं ते तुमच्यासोबत असतात. आणि काही मित्र हे जीवलग असतात, ते चांगल्या पद्धतीनं एक शंभरातून एक मित्र असतो तसा. सहसा तर आता तसे मित्र नाही राहिलेत पहिल्यासारखी, कारण का आज मित्र मनी ज्याच्याकडे त्याच्याकडेच मित्र जातात, खायला प्यायला भेटन त्याच्याकडेच मित्र वळत आहेत. तर विषय असा आहे मित्रांनो, तुम्हाला बरेच प्रकारचं ज्ञान देणार. तुम्ही बाहेरच्या लोकांना जर विचारत राहिले तर ते तुम्हाला वेगवेगळं उदाहरण देणार. कोणी म्हणणार आहे शेळ्या मारतात, शेळ्यांवर रोग येतो, असं होतं तसं होतं, बरंच काही तुम्हाला ते उधळून लावणार, तुम्हाला त्या धंद्याशी निगेटिव्ह करणार. आणि मग तुम्ही काय होता, निगेटिव्ह होता, नको बाबा काही झालं तर मग काय करावं, शेळ्यांवर बिमारी आली मग आपण काय करावं, नेमकं आपला गरीब संसार असं तसं. तुमच्या पण लक्षात येतं की बाबा नकोच ह्या गोष्टी. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करायची तर मी पण तुमच्यासारखाच विचार करत होतो. मी पण सुरुवातीला बऱ्याच जणाला विचारलं शेळीपालन करू का कसं करू, ते म्हणे अरे काय खरं आहे ते शेळी पालनाचं, शेळ्या खूप बेजार करतात, असं करतात तसं करतात, बरंच काही. मित्रांनो, मी तीन महिने विचार करत होतो. तीन महिन्याच्या नंतर मग मी शेळी घेतली. लॉकडाऊनमध्ये शेळीपालन सुरू केलं. आतापर्यंत पण मला लोक म्हणतात काही पद्धती, काही लोक म्हणतात तुला या चार पाच शेळ्या मागं परवडतं का? पण एक विषय मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, मी जर आजपर्यंत नुसतं एक एकर शेतीवर बसलो असतो तर मला एक एकर शेतीवर परवडलं असतं का? आणि लो रोज मला रोजाना कोणीतरी लावलं असतं का? महिन्यानं तर राहायचं विषय नव्हता आपला, आपण कधी महिनदारी केलेली नाही आणि रोजदारी रोज भेटली नसती. ते गुलामगिरीचा आपल्याला पहिल्यापासून कंटाळ आहे, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, पण आपल्याला गुलामगिरीचा कंटाळ आहे. त्याच्यामुळं आपण स्वतः आणि मालक म्हणून आपला पहिल्यापासूनच विचार आहे, छोटासा का होईना, वार्षिक पंचवीस हजार तीस हजार का कमी न होईना, पण स्वतःच्या जीवावर लोकांचं काम करून ते आपल्याला नकोसं वाटतंय पहिल्यापासून. तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा. मित्रांनो, स्वतःच्या व्यवसायात जेवढा आपण हे करील तेवढं चांगलं आहे.
लोकांचं हे करून काही फायदा नाही. तुम्ही किती कष्ट करा, लोकांचं करा. मग अशा पद्धतीनं मला काय केलं मित्रांनो, लोकांनी आता सध्या पण म्हणतायत की तुला चार पाच शेळ्यावर परवडतं का, असं होतं का, तसं होतं का, महिनदारी धरायची, रोजानं जायचं. बरोबर आहे, मी रोजानं जातोय कधी मधी, फक्त आमचे भावकी जे जवळपासचे आहेत त्यांच्याकडे एक अर्धे वेळेस जातो, जात नाही म्हणून असं नाही विषय, पण महिन्यांना राहणं ही आपल्याला पहिल्यापासून म्हणजे आपण तशी कामं केलेली नाही, त्याच्यामुळं आपल्याला ते एवढं जमत नाही, असंच समजून घ्या तुम्ही समजा. तर अशा पद्धतीनं मग हे केलं आपण. हट हट हट. मग बरंच काही हे झालं, आपण शेळीपालन सुरू केलं, चांगल्या पद्धतीनं चालू आहे. मित्रांनो, कोणतीही गोष्ट करायची ना ही फक्त मनाला विचारायची, मन मनाला विचारा. आणि तुमचं कुटुंब आहे, तुमचे जे असतील घरचे लक्ष्मी असतील, आईवडील असतील, त्यांचा सल्ला घ्या तुम्ही. बाहेरच्या लोकांचा सल्ला घेऊ नका. बाहेरचे लोक तुम्हाला कोणताही म्हणजे ते एक म्हणे, लोक घोड्यावर पण चालू देत नाही आणि पायी पण चालू देत नाही. तशा पद्धतीनं हा विषय मित्रांनो, तुम्ही लोकांना विचारून कोणताही व्यवसाय सुरू करू नका. स्वतःच्या मनावर आपल्या फॅमिलीला विचारा, आपल्या घरच्या लक्ष्मीला विचारा, आईवडिलांना विचारा, ते तुम्हाला चांगला सल्ला देतील. कोणताही व्यवसाय करायचं झालं तर तुम्ही घरच्यांना विचारा, बाहेरच्या लोकांना विचारू नका मित्रांनो. अशा पद्धतीनं परत एक म्हणे मित्रांनो, ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. त्याप्रमाणे तुम्ही स्वतःचं मनाचं लोकांचं ऐकायचं आणि आपलं जे करायचं ते करायचं. लोकांच्या म्हणण्यानुसार चालायचं नाही मित्रांनो. लोक तुम्हाला कधीच चांगल्या मार्गावर जाऊ देणार नाही. तुमचं हे पांगून देणारे लोक आहेत, तुमचं चांगल्या पद्धतीने चालू देणारे लोक नाही मित्रांनो. हा व्हिडिओ मी एका माझ्या लक्षात आलं, मला काही शेतकरी मित्र असतील आपले, जसं मला घडलंय, मी दोन तीन महिने असंच परेशान होतो की शेळीपालन करावं का काय करावं. लोक आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियोजन देत नाही, त्याच्यामुळे लोकांना विचारून कोणताही व्यवसाय सुरू करू नका मित्रांनो. तुम्ही स्वतःच्या मनावर ताबा ठेवून कोणताही व्यवसाय सुरू करू शकता, शंभर टक्के सक्सेस होणार तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया असंच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्र.